श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मोकळा कांदा बाजार संगनमतानं बेकायदा मागण्यासाठी वसुलीसाठी पुकारण्यात आलेला बेकायदा बेमुदत बाजार बंद संप मोडून बाजार समितीत शेतकऱ्यांनी केलेली कांदा कोंडी सहाय्यक निबंधक श्रीरामपूर यांनी पंधरा ऑगस्टपर्यंत मोडून काढावी, अन्यथा शेतकऱ्यांना न्याय देण्यात अकार्यक्षम ठरल्यानं निबंधक कार्यालयास टाळे ठोकण्याचं आंदोलन करण्यात आलं. सहाय्यक निबंधक कार्यालय श्रीरामपूर यांच्या कार्यक्षेत्रातील व नियंत्रणातील श्रीरामपूर बाजार समितीत सात ऑगस्टपासून बेकायदा मागण्यांसाठी बेमुदत मोकळा कांदा बाजार बंद संप पुकारला आहे. बाजार समितीनं प्रसिद्ध पत्रक काढून बाजार समिती शेतकऱ्यांच्याच बाजूने आहे असे सांगितले आहे, पण प्रत्यक्षात बेमुदत बाजार बंद करून शेतकरी विरोधी कृती केली जात आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा गोणीपेक्षा मोकळा कांदा विक्रीस खो खर्च खूप कमी होतो, तर गोणीमध्ये कांदा विक्रीस आणण्यासाठी क्विंटल मागे तीनशे रुपये खर्च होतो. गोणीची हमाली, मापाई या खर्चात धरले तर साडेतीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना भुर्दंड सोसावा लागतो. त्या मानानं मोकळा कांदा विक्रीस अत्यंत नगण्य खर्च आहे. मोकळा कांदा बाजार बेकायदा मागण्यासाठी वसुलीसाठी पुकारण्यात आलेल्या बंदमुळे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची कांदा कोंडी झाली आहे. गेल्या तीन वर्षांपासून ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात भाववाढीच्या काळात काहीही कारणानं व्यापारी संगनमतानं बाजार समित्या बेमुदत संप पुकारून त्यांचे कडील कमी भावात खरेदी केलेला माल जास्त भावात विक्री करून नफेखोरी करत असतात. शेतकऱ्यांची फसवणूक करून अडवणूक केली जाते. विनाकारण बेकायदा मागण्यासाठी केला जाणारा संपाचा हा पॅटर्न आपण कायमस्वरूपी मोडून काढावा. श्रीरामपूर बाजार समिती आपल्या अधिपत्याखाली नियंत्रणात आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या तक्रारीची पण अद्याप आपले कार्यालयानं दखल घेतली नाही आणि आताही आपण पंधरा ऑगस्टपर्यंत कायदेशीर कारवाई न केल्यास आपले कार्यालयास शेतकऱ्यांच्या तक्रार निवारणासाठी समस्या निवारण करण्यास अम समर्थ ठरल्यानं शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष, शेतकरी महिला आघाडी अहिल्यानगर व पंचक्रोशीतील कांदा उत्पादक शेतकरी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक निबंधक कार्यालय श्रीरामपूर येथे टाळे ठोकण्याचं आंदोलन करणार आहे. याची त्वरित दखल घेऊन आपल्या अधिकारात हा बेकायदा मागण्यासाठी वसुलीसाठी सुरू केलेल्या बेकायदा बेमुदत संप मोडून काढावा व शेतकऱ्यांना न्याय द्यावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. अशा प्रकारचं निवेदन अकरा ऑगस्ट रोजी सहाय्यक निबंधक अधिकारी श्रीरामपूर यांना देण्यात आलं. या प्रसंगी स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश शेडगे, महिला आघाडीच्या अध्यक्षा श्रीमती सुनीताताई वानखेडे, उपाध्यक्ष नवनाथ दिघे, तालुकाध्यक्ष प्रकाश जाधव, कोमल वानखेडे, सौशीतल पोकळे, आशा महांकाळे, मंदा गमे, शिला वानखेडे, मधु काकड, श्रीराम त्रिवेदी, अशोक आव्हाड, युवा आघाडीचे मयूर भनगडे, संतोष दातीर, अंबादास गमे, बाबासाहेब गायकवाड, विष्णू भनगडे, बाळासाहेब घोगरे, भानुदास चोरमल, अर्जुन दातीर, गणेश आदिक, योगेश देवकर आदींसह पंचक्रोशीतील कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
शेतकऱ्यांची मोठी कोंडी केलेली आहे. ही कांदा कोंडी फोडण्यासाठी आपण आज अ, सहाय्यक निबंधक साहेब श्रीरामपूर यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. सहाय्यक निबंधक साहेबांनी पंधरा ऑगस्टच्या आत अ, हस्तक्षेप करून ही बाजार समितीमधला मोकळ्या कांद्याचे लिलाव जे बेमुदत बंद करण्यात आलेले आहेत ते तात्काळ चालू करावेत. पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांनी जर कांद्याचे लिलाव चालू नाही केले तर अ, सगळ्या बाजार समिती किंवा सहकारी संस्था यांच्या नियंत्रणात असलेले सहाय्यक निबंधक हे कुठल्याही अ, शेतकऱ्यांना कुठेही न्याय देऊ शकत नाही, अ, त्यांना अ, बाजार चालू करून देऊ शकत नाही. तर त्या विरोधात शेतकरी संघटना पंधरा ऑगस्टला या कार्यालयाला टाळ ठोकण्याचं आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. नमस्कार.